बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि महाराष्ट्रातील लेकींच्या सुरक्षेसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडावर काळी फीत बांधून मूक आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील लेकींच्या संदर्भातील प्रकरण सरकारनं कोणत्याही प्रकारे गांभीर्यानं घेतलं नसल्यानं मंचर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं सरकारविरोधात श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी देवदत्त निकम, सुरेश भोर, राजाराम बानखेले, सदानंद शेवाळे, सुरेखा निघोट, पूजा वळसे, अनिता गाडे, सुवर्णा डोंगरे, सुषमा थोरात, केतन वाघ, कैलास वळसे, आदिल सय्यद, बाळासाहेब बानखेले, गणेश यादव, सलीम इनामदार, स्वप्नील बांगर, बिपिन इंदोरे, निलेश वळसे, सुरेश निघोट, नाझीम मुजावर, गणेश पवार, भरत मोरे, भरत म्हस्के, नंदू बोराडे, कुणाल बानखेले, विनय भालेराव, शिवराज भोर, अमोल शेलार, विकास जाधव, जयेश भालेराव, समाधान हिंगे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.
या सरकारनं बदलापूर या ठिकाणी झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात एक अदखल अशी नोंद घेतलेली आहे. कुठल्या प्रकारे गांभीर्यानं या सरकारने ते प्रकरण घेतलं नाही, म्हणून आपण आता जाता जाता सर्वांनी या सरकारला श्रद्धांजली म्हणून 2 मिनटं सर्वांनी स्तब्ध जागेवरती उभं राहावं आणि त्यानंतर आपला हा कार्यक्रम संपेल. चला.